सन्माननीय श्री संदीप चिंद्रावार सर, उपायुक्त, चंद्रपूर शहर महानगरपालिका चंद्रपूर हे सुद्धा इथे उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचे सुद्धा मी पालिकेच्या वतीने आभार मानते. तसेच सन्मान्य शुभांगी सूर्यवंशी मॅडम, सहाय्यक आयुक्त, चंद्रपूर शहर महानगरपालिका चंद्रपूर या.
महिलांची आरक्षण सोडत काढायची आहे. तर या दोन चिठ्ठ्या आपण या बॉक्समधून काढून घेतोय आणि काढताना ठीक आहे. आता आपण ज्या तेरा जागा आपण अनुसूचित जातीसाठी आपल्याकडे आरक्षित झालेल्या आहे, ज्या मी मगाशी आपल्याला वाचून दाखवल्या, त्या तेरा जागांच्या सहा अ आहे, सात अ आहे, बारा अ आहे, तेरा अ आहे, चौदा अ आहे, त्यानंतर सोळा अ आहे आणि सतरा अ आहे.
वाणी, सलोनी वाणी हिने चिठ्ठी काढायला समोर.
ठीक आहे, कोण येते आता चिठ्ठी काढ? काय प्रभाग क्रमांक बारा अ. शुभांगी.
सहा अ, प्रभाग क्रमांक सहा अ मधील जागा अनुसूचित.
अ, नमस्कार. आज चंद्रपूर शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची आरक्षण सोडत पार पडलेली आहे. यामध्ये एस सी साठी एकूण तेरा जागा होत्या, त्यापैकी अ, सोडतीने सात जागा आपण महिलांकरिता अ, निश्चित केलेल्या आहेत. अ, अनुसूचित जमातीसाठी एकूण पाच जागा होत्या, त्यापैकी तीन महिलांना आरक्षित केलेल्या आहेत आणि नऊ जागा ह्या आपण अ, नामाप्र महिलांसाठी आरक्षित केलेल्या आहेत. अशा प्रकारे आज आपण आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पडलेला आहे. धन्यवाद.